नमस्कार, प्रबोधन दिशा न्यूजमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी प्रबोधन दिशा न्यूज. स्वर्गीय देवीदास चौगुले यांनी 15 वर्षापूर्वी साईनाथ वाडीत श्री गणेशोत्सव सुरू केला होता. या उत्सवाला साईनाथ वाडीतील चौगुले परिवारांची मोठी साथ होती. निव्वळ गणेशोत्सवच नाही तर विविध सामाजिक उपक्रमसुद्धा राबवले जात होते. मात्र 15 वर्षापूर्वी देवीदास चौगुले हे काळाच्या पडद्याआड गेले. त्यामुळे त्यांनी सुरू केलेला गणेशोत्सव थांबला होता. त्यांचे चिरंजीव युवकांचे नेतृत्व साहिल देवीदास चौगुले यांनी वडिलांनी सुरू केलेल्या श्री गणेशोत्सवाची खंड पडलेली परंपरा पुन्हा सुरू करण्याचा निर्णय घेतला आणि साईनाथ वाडीतील चौगुले परिवारांच्या सहकार्याने यावर्षी 1.5 दिवसाच्या श्री गणेशाची स्थापना केली व 1.5 दिवसाच्या कालावधीत असंख्य राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी साहिलच्या निवासस्थानी उपस्थित राहून श्रींचे दर्शन घेतले व साहिलला शुभेच्छा दिल्या. 1.5 दिवसाच्या विसर्जनावेळी साईनाथ वाडीतून ते ऐरोली नाक्यातील तलावापर्यंत ढोल ताशाच्या तसेच फटाक्याच्या आतषबाजीमध्ये भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी अमित चौगुले, शुभम चौगुले, चौगुले परिवारातील तसेच मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
साईनाथ वाडीत तू, नात्यांत तू, मना मनातल्या हृदयात तू. साईनाथ वाडीत तू, नात्यांत तू, मना मनातल्या हृदयात तू. आई समान तू, वडिलांची शान तू, भावांची जान तू, बहिणीचा अभिमान तू, वाडीत होऊ दे राडा. देवा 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 नाव त्यांचे देवीदास. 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 हे किती आईले, किती गाईले, सगळ्यात पॉवरफुल देवता चौगुले.
किती आईले किती गईले, सगळ्यात पॉवरफुल देवदा चौगुले. वाडीची शान तू, आमचा अभिमान तू, बायकांची जान तू, मित्रांचा अभिमान तू, वाडी तू होऊ दे राडा. देवा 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 नाव त्यांचे देवीदास. देवा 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 नाव त्यांचे देवीदास. देवा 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 नाव त्यांचे देवीदास. देवा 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 नाव.
गणेशोत्सव हा धार्मिक सण आहे. प्रत्येकाने हिंदू संस्कृतीला जपूनच आनंदात उत्सव साजरा केला पाहिजे, असे प्रबोधन दिशेशी बोलताना साहिल चौगुले यांनी सांगितले. आमचे नाना म्हणजे देवीदास चौगुले यांची आज आठवण झाली. अशाच प्रकारे गणेशोत्सव ते साजरा करायचे. साहिल देवीदास चौगुले यांनी वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून हा उत्सव सुरू केला आहे. खरोखर ही आनंदाची गोष्ट आहे. त्याला चौगुले परिवार नेहमीच साथ देईल आणि श्री गणेशाची सुद्धा चौगुले परिवाराला आशीर्वाद असतील, हे या प्रसंगी अमित चौगुले यांनी सांगितले.
पहिल्याच वर्षाने लोकांचा आणि माझ्या परिवारचा, म्हणजे माझे सर्व प्रभागाचे लोक हे माझे घरचेच लोकसारखे आहेत आणि हे लोकांनी खूप चांगला प्रतिसाद दाखवला आहे. त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो आणि पुढच्या वर्षी एकदम चांगला आम्ही नियोजन करण्याचा प्रयत्न करू आणि सर्वांना परत एकदा गणेश उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. मी लोकांना एवढंच सांगेन की आपला हा सण हा धार्मिक उत्सव आहे. आपल्या संस्कृतीला जपून आपण सर्वांनी सर्व गोष्टी केल्या पाहिजे. मी कार्यक्रम आहे म्हणून राजकीय गोष्टी आपण नंतर बघूया.
आज खरं म्हटलं तर आज आमचा नाना देवीदास चौगुले यांची आठवण काढल्याबिना कोणी इथं नसेल, कारण की जे वातावरण देवीदास चौगुलेंचं होतं पहिला, तेच फॅमिलीमध्ये तसंच पहिल्यासारखा जो गणपती आज आमचा दरवर्षीप्रमाणे बसतो, पण आज साहिलनी तेच सगळं ॲटमॉस्फिअर इथं ते जे बनवलं, वातावरण तयार केलं आणि खरंच आज आमच्या देवीदास चौगुले नानाची आठवण आली आणि दर साईनाथवाडीतील सगळ्यांनी एकत्र येऊन कसं गणपती साजरा केला आणि प्रत्येक जणांनी आपल्या दर्शनाचे म्हणजे दर्शन घ्यायला साहिलच्या घरी, आमच्या घरी आलेले. आणि आज विसर्जन तुम्ही बघू शकता त्याच्यावर प्रेम करणारे किती जण आहेत. आणि तोच तसा त्याला पुढच्या वाटचालीसाठी मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि गणपती बाप्पाला एवढंच होतं, पुढच्या वर्षी लवकर या गणपती बाप्पा. पूर्ण मी गणपती बाप्पाकडे हेच मागणी करेल की साहिलला त्याच्या पुढच्या वाटचालीसाठी आशीर्वाद द्या आणि तो जीवनात पुढे खूप प्रगती करेल आणि आमच्या चौगले कुटुंबावर नेहमी गणपती बाप्पाची आशीर्वाद आहेच आणि सदैव राहू द्या.